आता थ्रेशर आलेले आहे. सुरुवातीला खळे होते, खळे. खळं कसं असायचं माहिती आहे तुम्हाला? एक असा असं जसं आपण बसलो चटई, अशी माती करायची अशी पूर्ण बाजूला, आणि पूर्ण माती बाजूला केल्याच्या नंतर म्हणजे कशाची अशी बा असे पूर्ण फावड्यानं खोऱ्यानं अशी माती बाजूला करायची शेतातलं, आणि माती ठेवायची नाही खाली. मस्त एक ड्रम भरून न्यायचा, म्हणजे आपली टाकी बैलगाडीवर न्यायची पहिल्यांदा टाकी, बोर मशीन वगैरे कमी होत्या. आणि मग त्या तिथे गेल्याच्यानंतर असं ते पाणी शिपडायचं त्याच्यावर आणि त्याची दबाई करायची. आता कसे करतात ते मिस्त्री कामाजवळ असते की नाही तसं, तर ते दाबायचे असे जे उपलब्ध ज्या गोष्टी असतील, मग एखादी चापट असेल, चापट दगड असेल, त्यांना ते पूर्ण दाबायचं आणि पूर्ण ते प्लेन करायचं. आणि त्याच्यावर मग हे सगळे आपले धान्य असतं की नाही, हे कापून एका ठिकाणी आपण त्याला काय म्हणतो, एका ठिकाणी ढीग केल्यावर त्याला काय म्हणतो आपल्याकडे,
केल्यावर
काय म्हणतो आपल्याकडे, सगळं जमा केलं धान्य म्हणजे त्याचे पेंढ्या वगैरे सगळे एकत्र केल्या, मग त्याला आपण एकावर एक रचतो, त्याला काय म्हणतो आपण,
त्याला गंज
ढीग, अजून सुडी, काय म्हणतो सुडी. आणि तशी सुडी लावल्याच्या त्या सुडीच्या शेजारीच तसं पूर्ण मोठं खळं करायचं, मध्ये बरोबर असा लाकूड रोवायचं आणि चार किंवा सहा बैल त्याला असे एका सोयीनं बांधायचे आणि ह्या हे लाकूड मग बरोबर असं ते पूर्ण चालत राहायचे दिवसभर, त्याला तेच काम फक्त त्या लाकडाभोवती चालणं. आणि त्या लाकडाला काय म्हणायचं, मेर म्हणायचं. काय म्हणायचे, मेर. मेरीच्या भोवती काय करायचं, मे मेड किंवा मेर, त्याच्या भोवती संपूर्ण हे सगळे बैल चालत राहायचे. आणि काय व्हायचं मग, त्या बैलाच्या पायाच्या खुरीने हे सगळं धान्य आपण डहाळे किंवा त्याला आपण फांद्या म्हणतो, किंवा पूर्ण सोंगून ठेवलेली जी सुडी आहे, सुडीचं पूर्ण काड, आपल्याकडे काय म्हणतात त्याला, काड म्हणतात, ते सगळं काड त्याच्यात टाकायचं आणि मग ते पूर्ण बैल फिरायचे. पूर्ण बैल फिरल्याच्या नंतर काय व्हायचं, त्यांच्या खुराने ते पूर्ण शेंगा फुटायच्या आणि त्या खाली व्हायच्या. मग वरचं पूर्ण जे राहिलेलं काड म्हणतात त्याला, कुटार म्हणतात, ते पूर्ण काढायचं, झटकायचं आणि बाजूला टाकून द्यायचं. आणि खाली काय राहायचं मग पूर्ण प्युअर धान्य. आणि दुसरी एक गोष्ट, शेतकरी तेव्हाही एवढा दिलदार होता, कमी खायला होतं, परंतु ती पूर्ण मेर ते खळं करताना, खळं काढताना कधीही त्या बैलाच्या तोंडामध्ये काय घालत नव्हते, मास्क घालतात का बैलाला? <laughs> मास्क हा मुचके, आपण त्याला काय म्हणतो, मुचकं. आता कोरोनापासून जरा मास्क जरा जास्तच माहिती झालेला आहे आपल्याला, आहे की नाही? कोरोनापासून मास्क आलेला आहे ना, त्याच्या आधी होता का नाही? आता तू रडत आहे का? हिला रड रडू कशामुळे आलं का ग? कशामुळे? शेतकऱ्याचं सांगत आहे म्हणून रडू आलं का? शेतकऱ्याचं सांगता म्हणून रडू आलं हिला, हा ना, बरोबर का?
तर बघा, तेव्हा सुद्धा आपले शेतकरी त्या बैलाच्या तोंडामध्ये मुचकं घालायचे नाही. ते काम करतात ना, त्यांना खायचं तर खाऊ द्या, जेवढं बैल खातील खाऊन खाऊन राहिलेलं आपलं. इतका दिलदार तेव्हाही शेतकरी होता आणि आताही शेतकरी दिलदार आहे. कधी जर आपण एखाद्या दुकानात जर गेलं तर आपल्याला सहज काहीतरी मिळते का रे असं?
नाही.
पण तुम्ही कितीतरी वेळा मला हरभरा आणून देता, है की नाही? करड्याची भाजी आणून देता, बरोबर ना? कधी जांभळं आणून देता. हे कोण करू शकते? फक्त शेतकरी करू शकतात. परंतु कधी तुम्ही मोठ्या कपड्याच्या होलसेल दुकानात गेले, येता येता कधी तुम्हाला हात रुमाल दिला का कोणी असा? जा ना आता घेऊन आला तर घेऊन जा, असं कधी केलं का कोणी? त्यानंतर कधी तुम्ही एखाद्या मोठ्या मॉलमध्ये गेले किराणा दुकानच्या, आणि तुम्ही छान छान छोटे छोटे बच्चे आहेत, छोटे छोटे मुलं आहेत, छान छान गेले तिथं मस्त शाळेचा युनिफॉर्म घालून, आणि गेल्याबरोबर म्हटलं एखाद्या दुकानदार, आला तो आलाच ना आता, तर जाता जाता काय करे, दोन चार चॉकलेट घेऊन जा, खा, असं कधी म्हटलं का तुम्हाला? परंतु एखाद्या शेतकऱ्याच्या घे गा शेतामध्ये, तुमच्या शेतामध्ये जर समजा कोणी आलं आणि तुमच्या शेतात जर संत्री असतील आणि तिथून चालला तो, तर तुमचे वडील काय म्हणतात रे?
घे रे.
हां, संत्री घेऊन जा ना थोडीशी, किंवा हरभरा शेतात असला तर हरभरा घेऊन जा, उपटून घेऊन जा, उपटून नाही जरासा, काय म्हणतात का? हां, जरासा उपटून नाही हरभरा. किंवा कोणतीही गोष्ट आपल्या शेतामध्ये असली तर काय करते आपला शेतकरी? देतो. परंतु इतर कुठेही असा दिलदारपणा नाही. म्हणून या जगामध्ये सर्वश्रेष्ठ कोणी जर असेल तर कोण आहेत ते? शेतकरी. शेतकऱ्यासारखं या जगामध्ये सर्वश्रेष्ठ कोणीही नाही. म्हणजे शेतकरी आहोत आपण, शेतकऱ्याचा आपण शेतकऱ्याची मुलं आहोत, तर मग आपल्याला शेतकऱ्याचे मुलं असण्याचं काय असायला पाहिजे? गर्व असायला पाहिजे. आणि म्हणून ही धूळ पेरणी असेल किंवा पेरणी असेल तर कुठलीही गोष्ट करताना शेतकऱ्याचा जीव टांगणीला लागते कुठपर्यंत? पेरणीपासून तर ते धान्य घरी येईपर्यंत.